बेकायदेशीरित्या देशी बनावटीचे पिस्तोल ताब्यात बाळगून दहशत माजवणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगार जेरबंद करण्यात आलाय गुन्हे युनिट क्रमांक एक अंबड पोलीस ठाणे यांनी संयुक्त कारवाई करत त्याला जेरबंद केलंय दिनांक सात ऑगस्ट दोन रोजी अंबड पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक विडा विलास पडळकर यांना बातमीदारामार्फत बातमी मिळाली रेकॉर्डवरील आरोपी प्रिन्स चित्रसेन सिंग हा महात्मानगर नाशिक येथील एका हॉटेलमध्ये थांबलेला असून त्याच्याजवळ देशी बनावटीचे पिस्तूल असल्याची खात्रीशीर माहिती मिळाली ही बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पडळकर यांनी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड यांना कळवून त्यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विलास पडोळकर पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत पोलीस हवलदार प्रवीण वाघमारे प्रशांत मरकड विशाल काठे प्रदीप म्हसदे विलास चारुसकर जगेश्वर बोरसे पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट तसेच अंबड पोलीस ठाण्याकडील पोलीस हवलदार राहुल जगताप पोलीस अंमलदार अनिल गाडवे तुषार मते समाधान शिंदे प्रवीण राठोड सागर जाधव संदीप भुरे संजय सपकाळे मयूर पवार अशांनी हॉटेलमध्ये जाऊन या इस्मावर चौकशी केल्यानंतर त्याला शिताफीनं पकडून ताब्यात घेतलं त्याला त्याचं नाव विचारलं असतं त्याने त्याचं नाव प्रिन्स चित्रसेन सिंग वर्ष राहणार धन्वंतरी मेडिकल कॉलेजच्या मागे कामटवाडा शिवाय सिडको नाशिकच सांगितला त्याच्या अंकधडतीमध्ये एकूण साठ हजार पाचशे रुपये किमतीच्या दोन देशी बनावटीचे पिस्तूल आणि एक जिवंत काळतूस हस्तगत करण्यात आला हा आरोपी रेकॉर्डवरील असून त्याच्याविरुद्ध दाखल असलेल्या गुन्ह्यांची माहिती पंचवटी पोलीस ठाणे येथे नाशिक रोड पोलीस ठाणे त्र्यंबक पोलीस ठाणे या ठिकाणी त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत या इस्मावर गंगापूर पोलीस ठाणे येथे भारतीय हत्या कायदा कलम तीन पंचवीस सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे त्याला पुढील तपासासाठी गंगापूर पोलीस ठाणे यांच्या था ताब्यात देण्यात आहे ही कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली शाखा युनिट क्रमांक एक के वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कळ अंबड पोलीस ठाण्यातील सहाय्यक पोलीस निरीक्षक विद्या विलास पळवळकर गुन्हे शाखा युनिट क्रमांक एक चे पोलीस उपनिरीक्षक चेतन श्रीवंत पोलीस हवलदार प्रवीण वाघमारे प्रशांत मरेकड विशाल काठे प्रदीप म्हस्ते विलास चालोसकर जगेश्वर बोरसे चालक श्रेणी पोलीस उपनिरीक्षक किरण शिरसाट तसेच अंबड पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदार राहुल जगताप पोलीस अंमलदार अनिल गाढवे तुषार मते समाधान शिंदे प्रवीण राठोड सागर जाधव संदीप भुरे संजय सपकाळे मयूर पवार ही संयुक्तरित्या कामगिरी केली आहे न्यूज साठी नासिर पठाण नाशिक